अनिया चमकदार झेंडूच्या फुलांमध्ये गुडघे टेकून बसली होती. तिचे हात मातीची हळुवारपणे काळजी घेत होते. तिचे हृदय जड झाले होते, तिच्या आजूबाजूच्या चमकदार सामुदायिक बागेच्या अगदी विरुद्ध. तिने रोहनबद्दल विचार केला, जो कधीकधी आकर्षक आणि दयाळू होता, परंतु अनेकदा दूर आणि अनिश्चित होता. तो तिच्यासोबत योजना बनवायचा, मग शेवटच्या क्षणी रद्द करायचा, ज्यामुळे तिला लहान आणि निरुपयोगी वाटायचे. तो खरोखर माझी काळजी करतो का? अनियाला अनेकदा प्रश्न पडायचा. तिच्या पोटात एक गाठ तयार व्हायची. ती सतत वाट पाहत होती, आशा होती की तो शेवटी तिला न डगमगता निवडेल. एका सनी दुपारी, जेव्हा अनिया सुगंधी तुळशीच्या एका वाफ्याला पाणी घालत होती, तेव्हा जुने श्री शर्मा, मुख्य माळी, तिच्याजवळ आले. तिने हलकेसे हसले तरी त्यांनी तिच्या डोळ्यातील उदासी पाहिली. माझ्या प्रिय अनिया, तुळशीला मजबूत वाढण्यासाठी सूर्यप्रकाश आणि नियमित पाण्याची गरज असते, ते हळूवार आवाजात म्हणाले. जर सूर्य लपलेला राहिला किंवा पाणी कधीच निश्चित नसेल, तर रोपटे खरोखर कसे वाढू शकेल? अनियाने त्यांच्याकडे पाहिले, तिचे डोळे थोडे पाणावले. श्री शर्मा, मला वाटते की मी सूर्यप्रकाशाची वाट पाहत आहे, पण तो फक्त कधीकधीच डोकावतो. रोहन मला एक पर्याय म्हणून, त्याचे निवडक फूल म्हणून नाही, असे वाटायला लावतो, तिने दुःखाने कबूल केले. श्री शर्मांनी शहाणपणाने मान हलवली, तिचे न बोललेले दुःख समजून घेतले. एक रोपटे, एका व्यक्तीप्रमाणेच, स्वतःचे मूल्य ओळखते, त्यांनी हळुवारपणे सल्ला दिला. त्याला स्थिर जमीन आणि एक माळी लागतो जो सतत काळजी आणि निष्ठा देतो. जर माळी नेहमी विचलित असेल किंवा त्यांना या विशिष्ट रोपाची काळजी घ्यायची आहे की नाही हे निश्चित नसेल, तर कदाचित ही माती अशी नाही जिथे हे मौल्यवान रोपटे वाढायचे आहे, त्यांनी निष्कर्ष काढला. त्यांचे शब्द अनियाच्या मनात खोलवर रुजले. तिने पुढील काही दिवस विचार करण्यात घालवले, तिच्या आजूबाजूच्या रोपांचे काळजीपूर्वक निरीक्षण करत. प्रत्येक फूल, प्रत्येक औषधी वनस्पती अढळ आशेने सूर्याकडे वाढली, कारण त्यांना सातत्याने पोषण मिळाले. अनियाला जाणवले की तिलाही एका साथीदाराकडून तीच अढळ निवड आणि समर्पण मिळायला हवे. ती एक क्षणिक पर्याय नव्हती, ती एक सुंदर, मजबूत रोपटे होती जी स्थिर प्रकाश आणि पाण्याची पात्र होती. नवीन धैर्य घेऊन अनिया जुन्या वटवृक्षाखाली रोहनला भेटली. तिचा आवाज शांत पण दृढ होता जेव्हा तिने तिचे सत्य स्पष्टपणे सांगितले. रोहन, ती म्हणाली, मी खरोखरच तुमची काळजी घेते, पण मला अशा व्यक्तीची गरज आहे जो मला पूर्णपणे कोणत्याही शंका किंवा विलंबाशिवाय निवडेल. मी अशा प्रेमाची पात्र आहे जे निश्चित आणि स्थिर असेल, असे नाही ज्यावर मला सतत प्रश्न विचारावे लागतील, तिने स्पष्टपणे सांगितले. रोहनला आश्चर्य वाटले, मग तो थोडा दुःखी झाला. त्याने सबबी देण्याचा प्रयत्न केला, आपल्या सवयी बदलण्याचे वचन दिले, पण अनिया आपल्या भूमिकेवर ठाम राहिली. मी तुम्हाला शुभेच्छा देते, ती हळूवारपणे म्हणाली, पण आता मला स्वतःला निवडायला हवे. ती वळली आणि निघून गेली. तिला खूप दिवसांनी जी हलकीशी भावना आली नव्हती ती जाणवली. दुसऱ्या दिवशी सकाळी अनियाने नव्याने उत्साहाने बागेत काम केले. झेंडूची फुले अधिक तेजस्वी दिसली, तुळस अधिक सुगंधी, तिच्या आंतरिक शांतीचे प्रतिबिंब होते.